हो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्त राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. आज मी तुमच्याशी एक छानशी अशी रेसिपी शेअर करत आहे. तर इथे मी बनवली होती कैरी आणि टोमॅटोची चटणी. एकदम टेस्टी छान अशी आंबट चटणी लागते. जर तुम्हाला आंबट खायला आवडत असेल, आंबट आवडत नसेल तर तुम्ही कैरी थोडीशी गोडही घेऊ शकता. पण ही जी आहे ना एकदम चटपटीत चटणी खायला मला तर खूप आवडली. तुम्ही ही नक्की करून पहा. त्यासाठी मी घेतलेले होत्या एक मोठी कैरी, त्याचप्रमाणे इथे मी घेतलेले होते तीन टोमॅटो, लसूण, आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. हे जे आहे ना सगळ्यात आधी मस्तपैकी असं तेलावर ना शालो फ्राय करून घ्यायचं. खूप गॅस फास्टही करायचा नाही, खूप स्लोही करायचं नाही. मीडियम गॅसवर जे आहे ना असं छानसं असं शालो फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून जे आपले जे काही इन्ग्रेडियंट्स आहे, जे म्हणजे कैरी, टोमॅटो, लसूण, आलं, मिरची जे आहे ना ते छानसं असं इथं शिजलं जाईल. अर्ध्या प्रमाणात शिजलं पाहिजे. अशा प्रकारे जे आहे ना मंद गॅसवर ह्यांना जे आहे ना शिजून घ्यायचं. पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त साईडून थोडंसं तेल टाकायचं आहे. आणि छानशा अशा प्रकारे जे आहे ना अर्धा एक तासानंतर जे आहे ना ही जे कांदा, टोमॅटो जे आहे आणि कैरी जे आहे ना ते छानसं असं शिजून होतं, बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी चिरलेला कांदा घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि मीठही घातलेलं आहे. आणि हे जे आहे सगळं परतून घेतलेलं आहे. अशी छानशी चटणी तुम्हीही नक्की करा आणि कमेंट्स करूनही सांगा की ही चटणी कशी झाली होती ते. मी निघाले होती माझ्या माहेरी. माहेरी जाण्यासाठी जे आहे ना खूप उशिरा रात्री बॅग भरली, कारण दिवसभर ऑफिसचं काम चालू होतं, त्यामुळे मला बॅग भरायला जमलीच नाही. दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळीच लवकर निघायचं होतं, म्हणून जे आहे ना मी आदल्या दिवशी रात्री ही बॅग भरायला घेतली. परंतु शेवटी जाईपर्यंत काही ना काहीतरी राहतच असतं. तर अशापैकी मी तयार झालेले आहे. हा ड्रेस मटेरियल मी दारावरच घेतलेला होता घरी. छान दिसतो हा ड्रेस घातल्यावर, मस्त आहे, एकदम स्वस्त मिळाला मला. तर आम्ही सगळे निघालो होतो ओला कॅबनी. घरापासून चाकणपर्यंत ओला केली. माझी बहीण तिच्या घरून माझ्या घरापर्यंत ओलाने आलेली होती आणि आम्ही सगळे मिळून जे आहे ना ओलाने गेलो. सोडवायला कोणी येत नाही, प्रत्येक वेळी आम्ही दोघे कॅबनेच जातो. असोत सगळे मुलं आम्ही चाललेलो होतो. छानसं असं मस्त वातावरण होतं आणि एका ठिकाणी आम्हाला जायचं होतं कार्यक्रमासाठी, त्यामुळं आमची जी आहे ना गडबड चाललेली होती घरी जाण्यासाठी पटकन. परंतु जो उशीर व्हायचा तो झालाच. नेहमीसारखा आम्हाला माझ्याच घरी म्हणजे मलाच उशीर झाला, माझंच आवरलं नव्हतं. माझी बहीण तर लवकर आली होती, परंतु मलाच उशीर झाला, त्यामुळं आम्हाला जायला खूप उशीर झाला आणि आम्ही छानसं असं निघालो होतो. तर मध्ये रस्त्यामध्ये जाताना इथं जो तुम्हाला पुतळा दिसतोय ना, तर हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा होणार आहे पूर्णाकृती. तर आत्ता फक्त पाद्यपूजा म्हणजे पायाचं काम झालेलं आहे आणि भव्य दिव्य असा हा पुतळा होणार आहे मोशी येथे. आणि आता आम्ही निघालेलो होतो. आता जसं जसं घर जवळ येते तसं तसं मुलांची एक्साइटमेंट खूप वाढत होती आणि त्याचप्रमाणे त्यांना जे आहे ना कधी पोहोचेल याची घाई लागलेली होती.
शिवांशचं तर नेहमी असं होतं की मम्मा कधी पोचणार कधी पोचणार, तरी आम्हाला जायला एक तास तरी लागतो. परंतु शिवांशला जो आहे ना अजिबात दम नसतो, त्याला असं होतं की कधी घरी पोचेल. तर असा आमचा प्रवास व्यवस्थित चालू होता. फायनली आम्ही पोचलो. तर हे नवीन घराचं बांधकाम चालू आहे, त्याच्या मागंच आमचं जुनं घर आहे. त्या घरालाही सतरा ते अठरा वर्ष झालेले आहे. आणि आजी जी आहे ना वाट बघत होती. सगळ्यात आधी आजीजवळ मुलं जाऊन बसली आणि छानशी अशी नातवंड आल्यामुळे तिला खूप आनंद झाला होता. नातवंड नाही, ही परतवंड आहे, आम्ही तिचे <laughs> नातवंड आहोत. आणि शार्वी जे आहे ना आलेला, तिचं जे होतं ना झोका खेळायचा होता, म्हणून जे आहे ना तिचा झोका खेळायचा चालू होता, परंतु तिला काय आम्ही झोका खेळून नाही दिला. तिला बोललो थोडा वेळ थांब, कारण आम्हाला जायचं होतं बाहेर. तर एका ठिकाणी कार्यक्रमासाठी जायचं होतं, तेराव्याच्या कार्यक्रमासाठी. तर त्याच्यासाठी आम्ही जे आहे ना स्कूटीवर निघालो, मी, माझी बहीण आणि शार्वी. मुलांना काही नेलं नव्हतं, कारण मुलं बाहेर गेले ना खूप गोंधळ करतात आणि खूप ऊन होतं, तर उन्हाचं त्यांना कुठं न्यायचं सगळ्यांना, म्हणून जे आहे ना मुलांना आम्ही नेलंच नव्हतं. तर हे आहे माझं माहेर. आणि इथे सगळे जे आहे ना आमच्या घरापासून माझे जे चुलते वगैरे आहेत ना ते थोडेसे लांब राहतात, एक दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर. तर आम्ही सगळे आलेलो होतो. इथे जे आहे ना ह्यांचं शेतात घर आहे. तर शार्वीला खूप छान वाटत होतं, मस्त मोकळं असलं की तिलाही खूप आवडतं. मस्त मोकळं रान होतं, ती सुटली होती पळत. आणि इथे पहा त्यांची तर म्हशी आहे, म्हशीचा गोठा आहे. शेतात घर असलं की म्हशी गाई वगैरे आल्यातच. आणि छानसं असं आम्ही निघालेलो होतो. इथे जे आहे ना एका कार्यक्रमासाठी आलो, ते कार्यक्रम करून आम्ही एका दुसऱ्या माझ्या चुलतीच्या घरी गेलो. तर तिथं थोडा वेळ थांबलो. तिथं काही व्हिडिओ काढलेला नाही, कारण आप माझं कसं आहे की माहे माहेरी आपण एका म्हणजे एक दुःखद घटना होती, तिथं आलो आपण व्हिडिओ कसा काढायचा, म्हणून मी तिथं काही व्हिडिओ काढलेला नाही. त्यानंतर आम्ही परत निघालो एक दोन तासानंतर. तर हा जो रस्ता आहे ना इथे पहिले शेत होतं, परंतु आता सगळीकडे डेव्हलपमेंट झालेली आहे. इथं छोटे छोटे रस्ते, त्याचप्रमाणे मोठमोठ्या बिल्डिंगही झालेल्या आहे. बऱ्याच लोकांनी जमीन विकलेली आहे, काहींनी खोल्या बांधलेल्या आहे. थोडक्यात काय तर डेव्हलपमेंट चालू झालेली आहे. आणि संध्याकाळी मस्त छानसा असा गरम गरम आयता चहा मिळाला आईच्या हातचा. आमचा संध्याकाळचा बेत ऑलरेडी ठरलेलाच होता. तर आम्हाला करायची होती बिर्याणी. तर बिर्याणीसाठी इथे जे आहे ना भात आधी शिजवून घेतलेला होता. इथे जे काही आहे बिर्याणी राईस एवढा भारी नाही मिळाला, जो मिळाला त्यातच करून घेतलं. माझी बहीण आणि मी आम्ही दोघी जे आहे ना स्वयंपाक करत होतो, दोघी मिळून बिर्याणी करत होतो, कारण आईला काही बिर्याणी बनवता येत नाही. तर आई जे आहे ना व्हेज स्वयंपाक करत होती व्हेजवाल्यांसाठी. व्हेज आणि नॉनव्हेज खाणारे असेल ना तर नेहमी असं होतं की दोन वेळा स्वयंपाक करावा लागतो, म्हणजे दोन्ही वेगवेगळा स्वयंपाक करावा लागतो. असं तर आई करत होती आणि आम्हीही एक साईडला बिर्याणी करत होतो दोघी बहिणी मिळून, बाकीचं कामही चालू होतंच.
हॅलो, आज आम्ही करत आहोत बिर्याणी. भात तर झालेला आहे आणि चिकन पण होत आहे आता. आणि बिर्याणी मस्त होणार आहे आजची, एकदम टेस्टी होणार आहे, कारण सगळेजण मिळून बिर्याणी करताय.
हे बघा, केवढा कांदा चिरलाय, टोमॅटो, कोथिंबीर सगळं केलेलं आहे. आणि जे चिकन बिर्याणी खात नाही ते साईडला बघा, आई वाटाणा सोलत आहे, ते त्या सगळ्यांसाठी मसाले भात करणार आहे.
जेवण झाल्यानंतर पोरांची ना अशा प्रकारे मस्ती चालू होती. आणि सकाळी जे आहे ना छानसं असं ऊन पडलेलं होतं, एकदम कडक असं ऊन पडलेलं होतं. आम्हाला उठायलाही उशीर झालेला होता आणि गरमही खूप होत होतं. तर सकाळी शार्वीचं जे आहे ना उठल्या उठल्या झोका खेळणं चालू होतं. जेव्हापासून आली होती ना ती तिचं सकाळ दुपार संध्याकाळ जे आहे ना झोका खेळण्यात चालू होतं. आणि इथे ही पहा, ही माझी आजी आहे. आजीचं वय पंच्याऐंशीपेक्षा जास्त आहे. आणि जसं तिला कळतं ना की कॅमेरा किंवा फोटो वगैरे काढते तर लगेच ती <laughs> डोक्यावरचा पदर नीट करते. माझी आजी जी आहे ना ती आता भरपूर वय आहे तिचं, पण ती सगळं जे आहे ना तिचं ती स्वतः करते जाते वगैरे, म्हणजे अजून व्यवस्थित भक्कम आहे. तर असा हा आमच्या माहेरी आला की असा दिनक्रम असतो. सकाळी उशिरा उठायचं, खायचं प्यायचं झोपायचं. मुलंही खेळत असतात, मुलांनाही छान वाटतं. माझं जे आहे ना ऑफिसचं काम चालू होतं. माझ्या बहिणीचं जे आहे ना ती घरातली सगळं कामं करायची आणि मी ऑफिसचं काम करायची. आम्ही सगळे मिळून जे आहे ना सगळी घरातली कामं करतो आणि मुलं जे आहे ना नुसती खेळत असतात. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा छानसे असे की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, जेणेकरून मोटिवेशन मिळत राहील. Thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.